9 डिसेंबर 2024 हाच तो दिवस ज्या दिवशी मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांना karad गँगने हालाहाल करून संपवलं. याच दिवशी त्या हैवानांनी माणुसकीच्या सगळ्या मर्यादा ओलांडल्या. त्याच घटनेला आता 200 दिवस पूर्ण झालेत. तब्बल 200 दिवसांनंतर या घटनेचा मास्टरमाइंड walmik karad शिक्षेच्या अगदी जवळ आल्याचं बोललं जात आहे. सरपंच हत्येचा सगळा घटनाक्रम तपासून विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी न्यायालयात तुफान युक्तिवाद केलेत. या 200 दिवसात पोलिसांनी नोंदवलेले आरोपींचे जबाब, उज्ज्वल निकम आणि तपास यंत्रणांनी सादर केलेले पुरावे यावरून वाल्मिक कराडला फाशी फिक्स आहे का अशा चर्चांना उधाण आलंय. आधी पोलिसांनी चार्जशीटमधून walmik कराडच सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा मास्टरमाइंड असल्याचा दावा केला. त्यानंतर उज्ज्वल निकमांनी न्यायालयात तसे युक्तिवाद सादर केलेत. विशेष म्हणजे आरोपींनीही आपल्या कबुली जबाबात हे कबूल केलंय. यावरून वाल्मिक कराडचा खेळ खल्लास झालाय का अशाही चर्चा आहेत. नेमके walmik karad विरोधातले ते पुरावे कोणते? या प्रकरणात आतापर्यंत कोर्टात झालेल्या युक्तिवादातून नेमकं कुणाचं पारडं जड आहे याचाच सविस्तर आणि सखोल आढावा या व्हिडिओतून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रसाद आणि तुम्ही पाहतात Samvad Setu. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात पोलिसांनी न्यायालयात तब्बल 1800 पानांचं चार्जशीट सादर केलंय. या चार्जशीटमध्ये ही घटना कशी घडली, त्यात नेमके कोणते पुरावे पोलिसांच्या हाती लागले याचे सविस्तर तपशील दिले आहेत. त्याच चार्जशीटवरून वाल्मिक कराडच मुख्य सूत्रधार असल्याचा आरोप आहे, पण आपला या गुन्ह्यात सहभाग नाही असा युक्तिवाद करत वाल्मिक कराडने मकोका गुन्ह्यातून दोषमुक्तीसाठी अर्ज दाखल केला आहे. त्यावरही तब्बल 3 तासांची सुनावणी पार पडली आहे. याच सुनावणीत विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी वाल्मिक कराडचा गेम केल्याचं बोललं जात आहे. सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी आतापर्यंत walmik karad विरोधात नेमके कोणकोणते पुरावे सादर केलेत ते पाहूयात. उज्ज्वल निकमांनी सरपंच संतोष देशमुखांची हत्या हा मोठ्या कटाचा एक परिपाक असल्याचा दावा न्यायालयात केलाय. हा कट कसा रचला गेला याचा सगळा लेखाजोखाच उज्ज्वल निकमांनी तारखांसहित न्यायालयात मांडला. सुदर्शन घुले हा गँगचा लीडर आहे आणि त्याला वाल्मिक कराडनंच गाईड केल्याचा दावा निकमांनी केलाय. आवादा कंपनीच्या वॉचमॅनला सुदर्शन घुलेनेच मारहाण केली असे युक्तिवाद उज्ज्वल निकम यांनी केले. म्हणजे संतोष देशमुखांना मारणाऱ्या टोळीचा म्होरक्या सुदर्शन घुले होता आणि सुदर्शन घुले वाल्मिकच्या सांगण्यावरूनच खंडणी मागायला गेला होता. याबाबतचे आपल्याकडे पुरावे असल्याचा दावा उज्ज्वल निकमांनी न्यायालयात केला. उज्ज्वल निकमांकडे walmik karad विरोधात कागदोपत्री पुरावा, सायंटिफिक पुरावा, किडनॅप केलं तेव्हा फिर्यादीने केलेलं वर्णन, प्रत्यक्षदर्शी पुरावा आणि परिस्थितीजन्य पुरावा असे वेगवेगळ्या प्रकारचे पुरावे आहेत. पण वाल्मिक कराडचा संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात आणि खंडणी प्रकरणात काहीच संबंध नाही असा युक्तिवाद वाल्मिकच्या वकिलांनी न्यायालयात केला. पण पोलिसांनी वाल्मिक कराडच्या आवाजाचे नमुने तपासले, त्यातून कराडनेच आरोपींना खंडणी मागायला पाठवलं असल्याचं समोर आलं. इतकंच काय, तर फरार आरोपी कृष्णा आंधळेने तब्बल 3 वेळा karad आणि चाटेला फोन केल्याचा गौप्यस्फोटही उज्ज्वल निकमांनी न्यायालयात केला. याशिवाय 8 ऑक्टोबर 2024ला वाल्मिक कराडच्या जगमित्र कार्यालयात विष्णू चाटे आणि वाल्मिक कराडची एक बैठक झाली. याच बैठकीत आवादा कंपनीकडून 2 कोटींची खंडणी मागण्याचं निश्चित झालं. यासाठी तिथं आवादा कंपनीचे अधिकारी शिवाजी कोकाटेंनाही बोलवण्यात आलं होतं आणि त्यांना वाल्मिक कराडने प्रत्यक्ष खंडणीसाठी धमकी दिली होती. यानंतर 9 ऑक्टोबरला कोकाटेंनी कंपनीतल्या वरिष्ठांना या सर्व बाबींबाबत कळवलं. पण असं असलं तरी दिल्लीतल्या वरिष्ठांनी त्यांना तक्रार करू नका असा सल्ला दिला. यानंतर 26 नोव्हेंबर 2024ला सुदर्शन घुले कंपनीत गेला. त्यांना पुन्हा शिवाजी कोकाटेंना धमकी दिली. walmik karad सांगतोय ते ऐकून घेण्यासाठी त्यांच्यावर दादागिरी सुद्धा केली. यानंतर 29 नोव्हेंबरला वाल्मिक कराडनं आवादा कंपनीचे अधिकारी सुनील शिंदेंना बोलावून घेतलं. यावेळी वाल्मिक कराडनं विष्णू चाटेचा फोन वापरला होता. वाल्मिकनं फोन केला तेव्हा सुनील शिंदेंनी फोन स्पीकरला ठेवला होता. सगळं संभाषण रेकॉर्ड होत होतं आणि शिवाजी कोकाटेही ते सगळं ऐकत होते. याही वेळी वाल्मिकनं खंडणीसाठी धमकी दिली होती. यातून वाल्मिकनंच खंडणी मागितली आणि खंडणीमुळं संतोष देशमुखांची हत्या झाली हे उज्ज्वल निकमांनी न्यायालयात सिद्ध केल्याचं बोललं जात आहे. याशिवाय सुदर्शन घुले, महेश केदार आणि जयराम चाटे यांनीही हत्येचा मुख्य सूत्रधार walmik karad असल्याचं सांगितलंय. हे सगळे पुरावे सादर करताना उज्ज्वल निकम यांनी एक महत्त्वाचं वक्तव्य केलंय. ते म्हणाले की walmik karad विरुद्ध आमच्याकडे काय पुरावे आहेत त्याची जंत्री न्यायालयासमोर सादर केली. कटाचा सूत्रधार हा नेहमी पडद्यामागे असतो आणि आपल्या कटपुतळ्यांच्या मार्फत तो दुष्कृत्य करत असतो. उज्ज्वल निकमांच्या याच युक्तिवादामुळे देशमुख कुटुंबाचं पारडं यात जड दिसतंय. 7 जुलैची सुनावणी वाल्मिक कराडचं पुढचं भवितव्य ठरवणारी असेल असंही बोललं जात आहे. पण आतापर्यंत उज्ज्वल निकमांनी केलेले युक्तिवाद आणि समोर आलेले पुरावे यातून वाल्मिक कराडचा पुरता पाय खोलात गेल्याचं दिसतंय. तुम्हाला याबाबत काय वाटतं? कमेंट करून नक्की कळवा.